कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
sindhudurg जिल्ह्यात सुरंगीचा हंगाम अंतिम टप्प्यात आला असून वेंगुर्ले, कुडाळ आणि सावंतवाडी तालुक्यातील बागायतदार सुरंगी काढून विक्री करत आहेत. फेब्रुवारी महिन्याचा शेवट ते मार्च महिन्याचा शेवट या केवळ एका महिन्याच्या सुरंगीच्या हंगामात sindhudurg जिल्ह्यात लाखो रुपयांची उलाढाल होत आहे. सुरंगीच्या पिकात sindhudurg जिल्ह्याची मक्तेदारी आहे. यंदा सुरंगीला 450 ते 500 रुपये आणि चांगल्या प्रतीच्या सुरंगीला 600 रुपये प्रति किलो दर मिळत आहे. sindhudurg जिल्ह्यात वेंगुर्ले, कुडाळ आणि सावंतवाडी या तालुक्यातील 15 गावांमध्ये सुरंगीची नैसर्गिक लागवड आहे. झाडावरील कळे आणि फुले काढणे हे खूप जोखमीचे असते. झाडांच्या फांद्या नाजूक असल्यानं त्यांची काढणी करताना खूप काळजी घ्यावी लागते. सुरंगीचे गजरे, वेण्या बनवून स्थानिक बाजारपेठेत विक्री होते. तर सुरंगीचा वापर सौंदर्य प्रसाधने, सुगंधी द्रव्य, रंग यांसाठी केला जातो. सुरंगीसाठी व्यापारी शेतकऱ्यांच्या दारात येऊन खरेदी करतात. sindhudurg 15 गावांमध्ये 46 हेक्टर क्षेत्र सुरंगी लागवडीखाली आहे. मात्र यावर्षी सुरंगी उत्पादन घटल्यानं याचा फटका बागायतदारांना बसला आहे.